नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना आठवडाभराचं भाज्यांचं नियोजन कसं करायचं ते पाहणार आहोत. तर आता करूयात रेसिपीला सुरुवात आणि आज आपण पाहूया आठवडाभराचं भाज्यांचं नियोजन. इथं बघा, मी तीन कांदे ना असे उभे चिरून घेतलेत. तीन कांदे उभे चिरून घ्यायचे असे पातळ. फक्त ह्या दोन वस्तू किचनमध्ये रेडी असल्या ना तर आपल्या भाज्या व्हायला काही वेळ लागत नाही, झटपट अशा भाज्या तयार होत्यात. एक वाटी खोबरं खिसून घेतले आणि ना इथं अख्खा लसूण एक सोलून घेतला आहे. अख्खा लसूण टाकायचा. वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या असतील आणि देठासकट मुठभर कोथिंबीर एवढं लागणार आहे आपल्याला. आणि इथं आहे ना मी पाव किलो शेंगदाणे भाजून ठेवलेत, थंड झालेत आणि छान असे थंड झाले ना तर शेंगदाणे कुरकुरीत होत्यात मस्त. भाजून थंड करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत शेंगदाणे. आता आपण हा मसाला भाजून घेऊया. मसाला भाजून घेऊ. त्या अगोदर आहे ना छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. आता आपण शेंगदाणे बारीक करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सालीसकटच शेंगदाणे भाज्यांसाठी बारीक करून ठेवायचे, साली काढायची अजिबात गरज नाही. आता हे शेंगदाणे ना बारीक करून घेऊ. थोडंसं जाडसर शेंगदाणे वाटून घ्यायचे भाजीसाठी. लय बारीक पण गाळ केला ना शेंगदाण्याचं की भाजी चांगले नाही लागत. थोडंसं मोठं मोठंच बारीक करून घ्यायचं. बघा असे थोडे थोडे ना असे मोठे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. ताटलीमध्ये कूट काढून घेऊया. बघा कसं जाडसर कूट करून घेतलं आहे. असा कूट भाज्यांमध्ये चांगला लागतो, जास्त बारीक नाही कूट करायचा शेंगदाण्याचा. आठवडाभर आपल्याला भाज्यांसाठी शेंगदाण्याचा कूट पुरतो. दोन दोन चमचे जरी भाजीला टाकले ना तरी पण आठवडाभर हा कूट जातो भाजीला. आता गॅसवरती एक तवा ठेवला, त्याच्यामध्ये टाकूया दोन तीन चमचे तेल. सर्व आहे ना कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर कां तेलामध्ये ना व्यवस्थित भाजून घ्यायचा. सुरुवातीला खोबरं भाजून घेऊ आपण. खिसून घ्यायचं खोबरं. खोबरं जर असं खिसून घेतलं ना तर वाटताना ना पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होतो. जास्त करपवायचं पण नाही खोबरं. असं परतून आहे ना थोडंसं लालसर खोबरं भाजून घेऊया. बघा खोबरं भाजलेलं आहे इथं, जास्त करपवायचं नाही खोबरं. खोबरं आहे ना एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया. बघा असं भाजायचं खोबरं, जास्त पण नाही करपवायचं. खोबरं भाजून झालं की आता आहे ना आपण कांदा भाजून घेऊया. परत आहे ना तव्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकायचं. कांदा भाजायला थोडासा जास्त टाकायचं तेल.
कांदा आपण भाजून घेऊया. बारीक चिरून घेतला ना असा उभा पातळ कांदा, मग भाजला पण लवकर जातो तेलामध्ये. एक तीन ते चार मिनटं लागते ना आपल्याला कांदा छान असा भाजून घेऊया. कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो. बघा इथं कांदा पण आहे ना भाजलेला आहे आपला, मस्त असा कलर चेंज झाला आहे कांद्याचा. असा कांदा भाजून घेतला ना तर आठवडाभर मसाला आपला छान टिकतो. आता काय केलं मी, थोडीशी मध्ये जागा केली आणि त्या तेलामध्येच आहे ना टाकायचं आपल्याला लसूण. लसूण पण भाजून घ्यायचा थोडासा. कधीतरी आपण असा जरी वरचा वर वर भाजीला टाकला ना, फोडणीला न टाकता तरी पण चालतो मग मसाला असा. लसूण थोडासा भाजला की त्याच्यामध्येच आपण आता कोथिंबीर पण टाकून देऊया. बघा कोथिंबीर आहे ना अशी देठासकट घेतली ना तर मसाल्याला चव छान येते. हे आता आपण फक्त एक मिनिटभर परतून घेऊ. कोथिंबीर टाकल्यानंतर आहे ना जास्त नाही भाजायचं आपल्याला इथं. असं सर्व कांदा, खोबरं, लसूण व्यवस्थित असं खमंग भाजून घेतलं ना तर पटकन भाज्या होत्यात आणि भाज्या चविष्ट पण होत्यात. ज्या ताटामध्ये आपण खोबरं काढून घेतलं ना त्याच ताटामध्ये ना कांदा, लसूण, कोथिंबीर काढून घेऊया. मस्त कुरकुरीत झालेलं आहे खोबरं. त्याच्यामध्येच आहे ना हे सर्व टाकून एक दोन मिनटं आपण हे सर्व असं थंड करून घेऊया. इथं आहे ना कांदा, खोबरं सर्व भाजलेलं आहे ना, व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता एका मिक्सर जारमध्ये टाकून आपण हे मसाला बारीक करून घेऊया. बघा सर्व असं मिक्सर जारमध्ये टाकलं. थोडंसं मिक्सरचं मोठंच भांडं घेतले मी, कारण आपण खोबरं खिसून टाकले ना या मोठ्या भांड्यामध्ये पण आहे ना व्यवस्थित असं हे मसाला आपला बारीक होतो. त्यासोबतच टाकूया अर्धा चमचा मीठ. मीठ टाकायचं बारीक करताना ना मसाला, कारण मिठाने आहे ना मसाला चांगला टिकतो. झाकण लावून हे आपण बारीक करून घेऊया. बारीक करताना पण आहे ना असं थोडंसं जाडसरच बारीक करून घ्यायचं, जास्त पण बारीक नाही करायचं तर आपल्याला हा मसाला व्यवस्थित असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. असं थोडंसं जाडसरच वाटून घेतलं ना भाज्या छान अशा चविष्ट पण लागतात. आणि हे वाटण आहे ना पाणी न टाकता वाटलेलं आहे, त्यासाठी काय होतं पाणी जर नाही ना टाकलं तर अजून थोडा जास्त दिवस मसाला टिकतो. हा मसाला ना पाणी न टाकता वाटला ना वाळला तरी मसाला हा खराब होत नाही. बघा असं जाडसर वाटून घेतलेलं आहे.
मसाला आपला वाटून झाला, मस्तपैकी ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे. आणि इकडं शेंगदाणे पण आपले बारीक करून घेतलेले मी ताटलीमध्ये काढलेले आहेत. शेंगदाणे पण बघा असे मोठेच थोडे थोडे वाटून घेतले ना, कुठल्या पण भाज्यांमध्ये पालेभाज्यांमध्ये वगैरे चांगलं लागतो असं मोठा शेंगदाण्याचा कूट. आता काय करायचं आपल्याला, शेंगदाणे ना एका डब्यामध्ये भरून ठेवायचं झाकण लावून. शेंगदाण्याचा कूट आहे ना आपण डब्यामध्ये भरून घेऊया. आणि काय होतं, शेंगदाण्याचा कूट आहे ना फ्रीजच्या बाहेर पण राहू शकतो, म्हणून असं एका डब्यामध्ये भरून आहे ना व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं आणि लागन तेव्हा दोन दोन चमचे भाज्यांना आपण वापरू शकतो. हे असं बनवून ठेवलं ना शेंगदाण्याचा कूट मसाला की मग आपला वेळ पण जास्त वाया जात नाही ना. किचनमध्ये आपला वेळ स्वयंपाक पटकन होतो, जास्त वेळ थांबायला पण नाही लागत. सर्व शेंगदाण्याचा कूट आहे ना आपण ह्या बा डब्यामध्ये भरून घेऊया. काय करायचं, ह्याला झाकण लावून आहे ना फ्रीजच्या बाहेरच ठेवून द्यायचं. याला काय फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही शेंगदाण्याच्या कुटला. असं झाकण लावायचं पॅकाने, लागन तेव्हा आपण भाजीला घेऊ शकतो शेंगदाण्याचा कूट. असाच एक अजून एक छोटा डब्बा आहे ना त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला भरून ठेवूया. असं डब्यामध्ये भरून ठेवलं ना झाकण लावून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवता येतो. आणि हा मसाला आहे ना वाटलेला फ्रीजमध्येच ठेवायचा. फ्रीजमध्ये छान असा आठ आठ दिवस अजिबात खराब होत नाही. आठवडाभर मसाला आपला हा छान टिकतो. ह्याला फक्त आता कोरडे मसाले टाकायचे आणि हा वाटलेला एक चमचा मसाला टाकला ना भाज्या पटकन पण होत्यात, मिळून पण येतात भाज्या आणि चविष्ट पण होत्यात. बघा असं तुम्ही सगळ्याच मुली काय घरी असतात असं नाही ना, काय कोणी कामाला ह्याला जात असतं, घाई गडबडीत स्वयंपाक लवकर होत नाही आणि झालं तरी आपला मसाला पण तयार नसतो. मग असं एकदम झटपट आणि चविष्ट भाज्या होण्यासाठी आहे ना असा छान असा मसाला बनवून ठेवायचा आणि शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवायचा. आठवडाभर आपल्याला एकदम घाई गडबडीत पण चविष्ट भाज्या तुम्ही बनवू शकता ह्या मसाल्याने. कुठल्या पण भाजीला भरलेलं वांगं काहीही असू द्या, त्या भाजीला एक चमचा मसाला टाकला ना तर एकदम चविष्ट भाजी होते. याला झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तयार येतं आपलं आठवडाभराचं भाज्यांचं नियोजन. असं नियोजन करून ठेवलं ना अजिबात घाई गडबड पण होत नाही आपली, कामं पण पटापट आवरतात किचनमध्ये.
तर ही आठवडाभराचं नियोजनाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.